मोबाईलचा वापर तुम्ही अभ्यासासाठी कसा करून घ्याल याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला सायन्स वाचताना किंवा इंग्लिश काही वाचताना एखादा शब्द अडला तर तो क्रोमवर जाऊन टाईप करायचा. टाईप केल्यानंतर मिनिंग टाकायचं, मराठी वगैरे टाकू नका, नुसतं त्या शब्दाचं मिनिंग. त्याला तुम्ही क्लिक केलं की पुढे तुम्हाला तो शब्द दिसेल आणि तो शब्द दिसल्यानंतर तो कसा बोलायचा तर त्याच्या स्पीकरवर टच केलं तर तो शब्द बोलूनसुद्धा दाखवणार गुगल मावशी. नंतर तो शब्द बोलण्यात आपली जर काही चूक होऊ नये म्हणून
Meteor,
तिचे ओठ पण तुम्हाला दिसतील. तिचे ओठ बोलत असताना जर तुम्हाला तो कसा बोलायचा हेही कळलं नाही, slow हवं असेल तर तुम्ही स्लो बटन दाबलं तर तुम्हाला स्लोमध्ये पण तो नवीन शब्द वाचता येईल, ऐकता येईल.
meteor, meteor, meteor,
ऐकणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
meteor,
आता याच्यानंतर जर तुम्ही मागे गेलात तर त्या शब्दाचे छोटे छोटे व्हिडिओ पण दिसतात, खाली तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ पण दिसणार. पण तुम्ही मागे गेलात तर त्याच्या खाली तुम्हाला एक छोटासा खेळ मिळेल.
meteor,
तो खेळ फार महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे.
meteor.
तर तो खेळ काय आहे तर तिथे तुम्हाला 5 प्रश्न येतील आणि तो तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. प्रश्न वाचायचा आहे आणि 2 ऑप्शन असतात त्यातला सिलेक्ट करायचा आहे. तर हा जर खेळ तुम्ही खेळत गेलात मोबाईलवर तर तुमच्या इंग्लिशची शब्दसंपत्ती आपोआप वाढू लागेल, कारण तो असा बिल्ड झालेला आहे की तुमचा एखादा शब्द चुकला तर पुढच्या राऊंडमध्ये तो कवर करतात. त्याच्यामुळे जरा थोडीशी स्वतःला सवय लावून घ्या आणि नवं नवं काहीतरी शिका रे. तर याच्यामध्ये हा गेम आहे. अशा पद्धतीने बघा मी खेळून दाखवला आहे तुम्हाला. तर माझा एक शब्द चुकला तर तो परत पुढच्या 2 राऊंडमध्ये कवर होतो हे तुम्हाला लक्षात येईल. मोबाईलचा वापर फालतू खेळासाठी करण्यापेक्षा अशा पद्धतीने तुमचं ज्ञान वाढेल या दृष्टीने त्याचा जर उपयोग केलात तर त्याचा तुम्हाला फार फायदा होईल. हा वर्ड coach म्हणून गेम असतो. तर हा गेम 5च मार्काचा असतो. सुरुवातीला तुम्हाला नाही मिळणार मार्क, पण नर्वस व्हायचं नाही, खेळत खेळतच राहायचं. मग तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की तुमचे शब्द आणि त्याचे अर्थ हे तुमची संपत्ती वाढलेली आहे. तर नक्की सर्वांनी करा. इथे बघा समोर दिसतंय मोबाईलवर डायरेक्टसुद्धा हा गेम घेता येतो, पण मी घेतला नाही आहे, पण ज्याला हवं तो घेऊ शकतो. हा वर्ड coach जो गेम आहे त्याच्यामध्ये 5 प्रश्न असतात आणि 5ही प्रश्न झाले की तुम्हाला स्कोर येतो. तो स्कोर बघायला जास्त मज्जा येते आणि म्हणून अजून खेळावंसं वाटतं. तर मला वाटतंय की तुम्हीही याचा वापर करून बघाल.
ज्या ज्या मुलांनी हा व्हिडिओ बघितला आणि त्यांना समजला त्यांनी स्वतःचं नाव कमेंटमध्ये लिहायचं, म्हणजे मला समजणार आहे की तुम्ही किती टेक्नोसॅव्ही झालात ते. स्वतःचं नाव लिहिताना तारीखसुद्धा टाकायची आहे, ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसाची. नवीन शब्द तुम्ही टाईप कराल जेव्हा आणि सर्च माराल तेव्हा त्या स्क्रीनवर जे जे काही येईल ते सगळं वाचा. ते त्या शब्दाशी संबंधित चित्र पण येतात, व्हिडिओ पण येतात आणि त्याची माहिती पण कळते. मराठीतून नाही कळाली, हिंदी भाषा टाका, हिंदीतून मिळेल. दोन्ही नाही कळालं, तुमची स्वतःची वेगळी कोणती भाषा असेल ती टाका, त्या भाषेतून तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. कमेंटमध्ये नाव लिहायला विसरू नका.